चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भारतामध्ये चारा घोटाळा आहे आणि तसाच चंदगड नगरपंचायतमध्ये कचरा घोटाळा, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. तो थोड्याच दिवसात मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे. शौचालय होणं हे गरजेचं आहे, परंतु गर्दीच्या ठिकाणी व्हावं. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि कारभारी येऊन मनमानी करून जनतेची दखल निवेदनची न घेता हे उभा करण्यात आले.
नमस्कार, C L न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चंदगड नगरपंचायतीच्या वतीने बांधकाम करण्यात येणाऱ्या ई टॉयलेटला नागरिकांचा तीव्र विरोध आहे. यापूर्वीही विरोधाला नगरपंचायतीला सामोरे जावं लागले. यावेळी विरोध कसा आहे जाणून घेणार. काय नेमकी समस्या आहे आणि हा ई टॉयलेट या ठिकाणी आता बांधकाम करतायत, याच्यामुळे तुम्हाला कोणता त्रास आहे, काय सांगाल?
बांधले आहेत, त्याच्यामध्ये पाण्याची तर सुविधा नाही आहे. या पाण्याच्या असुविधामुळे इथं जी दुर्गंधी जो प्रस पसरणार, त्यानंतर जो एक रोगराई जो जो येणार त्याचा नाहक त्रास आहे आमच्या पहिला प्रथमतः घरामध्ये होणार. आणि ह्या ठिकाणी या गोष्टीची आवश्यकता नसून ह्या टे अशा टॉयलेटची सुविधा एक वर्दळीच्या ठिकाणी किंवा एक शासकीय ग- ठिकाणी असण्याची गरज आहे. या ठिकाणी प्रत्येकाच्या घरपती नाही म्हटला तर एक दोन दोन एक संडास बाथरूमची सुविधा आहे, त्यामुळे इथे काय अवेलेबल अशी काय करण्याची गरज नव्हती. आणि त्यानंतर हे आम्ही अशा प्रकारची एक तक्रार नोंद केलेली आहे आणि ह्या तक्रारीचं दखल अद्याप कोणत्याही लो- कोणीही घेतलेलं नाही आहे.
ती गरज नाही हो. इथं कसं आहे, आमचं इथं लोक राहणारे लोक आहेत आणि इथं वास सुटणार, लहान मुलं येणं जाणार आहे. इथं काही गर्दी नाही जास्त, काही नाही. गर्दीच्या ठिकाणी गरज आहे.
तर नका ना संडास बाथ हे नस नसायलाच पाहिजे होतं. मला पण नको आहे.
जेंट्स लोक जात राहणार सारखं आणि इथं लेडीज ही वस्ती आहे हो इथं.
ठिकाणी व्हावं. इथे काही या शौचालयाची गरज नाही. आता इथूनच बसस्टँड शंभर मीटर अंतरावर आहे, तिथे शौचालयाची सोय वगैरे आहे. त्या ठिकाणी लोक ये जा करतात, त्यामुळे इथे काही शौचालयाची गरज नाही.
हा वार्ड क्रमांक आठ आहे, हा माझा वार्ड क्रमांक आहे. तेरा बा तेरा बारा दोन हजार तेवीसला सर्वसाधारण मीटिंगमध्ये ही टॉयलेट मंजूर झाली होती, परंतु ती टॉयलेट तहसीलदार ऑफिस, प्रणाम हॉटेल आणि बाबा गार्डनकडे ठरावामध्ये विषय मांडला होता. परंतु याची आम्हाला न कळवता, न विश्वासात घेता इथे परस्पर काम चालू झालं. त्यावेळेला जनतेचा मला निरोप आला की इथे ते टॉयलेट होत आहे, ते थांबवावं आणि त्याच्यासाठी मला त्यांनी लेखी निवेदन नगरपंचायतला दिले आणि मला पण दिले. त्यानुसार मी हे काम चालू असता मी ते काम थांबवलं गेलं. परंतु मी इथून थांबून गेल्यानंतर इथं नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि कारभारी येऊन मनमानी करून जनतेची दखल निवेदनची न घेता हे उभा करण्यात आलं. परंतु इथे काही गरज नाही आहे. हे जिथे गर्दीचं ठिकाण आहे तिथे उभा करण्यात यावं आणि इथे वस्ती आहे ह्या लोकांना, इथल्या महिलांना इथे गिरण आहे, इथे घरं आहेत, समोर महिला ये जा करत असतात, त्यांना हा त्रास होत जातो आणि शौचालय होणं हे गरजेचं आहे, परंतु गर्दीच्या ठिकाणी व्हावं आणि हे शौचालय थांबवावं. आणि अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं असता अधिकाऱ्यांनी कुठलीही न दखल घेता नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष हाताशी राहून हे काम पूर्ण करण्यात आलं आहे. हे काम वेळेवर बंद व्हावं, जर नाही झालं तर ह्याच्यासाठी आम्ही आंदोलन करणार, नाही तर उपोषण करणार, ह्या दोन्ही गोष्टी आम्ही करणारच आहे.